हमको हमारे जीजा जी से इस तरह प्यार हुआ कि इनके जब मेरी दीदी का तबीयत खराब था ना, तो मैं गई थी खाना बनाने के लिए, खिलाने के लिए, तो मैं इनको देखी थी, मतलब कुछ ऐसा रिस्पॉन्स हमारे अंदर था कि मतलब इनको देखते देखते मैं इन पे फिदा हो गई।
हाँ। अच्छा। माने जीजा जी पे फिदा हो गई?
जी।
जीजा जी से प्यार हो गया?
हाँ।
जीजा जी के साथ
अब कुछ दिन में शादी कर लेंगे और क्या।
शादी भी करना है जीजा जी के साथ?
जी। अब कुछ दिन में शादी कर लेंगे और क्या।
शादी भी करना है जीजा जी के साथ?
जी।
बघितला या व्हिडिओ. या व्हिडिओमध्ये असणारी जी पोरगी आहे ती अठरा वर्षाची आहे आणि तिच्यासोबत तिचा जो मेवणा आहे, साला आहे, तो पंचावन्न वर्षाचा आहे. तिच्या बापापेक्षा जास्त वयाचा तो पुरुष आहे आणि ती त्याच्या प्रेमात पडली, त्याच्यासोबत लग्न करायचं म्हणतीये आणि त्यांच्या या दोघांचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झालाय. आता ती जी पोरगी आहे ती नेमकी कुठली आहे, तो पुरुष तिचा कोण आहे आणि त्यांनी नेमकं असं का केलं, ती त्याच्या प्रेमात नेमकी कशी पडली, हेच आपलं सविस्तर या व्हिडिओमध्ये बघायचं. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता हे जे संपूर्ण घडलेलं प्रकरण आहे हे आहे सोशल मीडियावर घडलेलं संपूर्ण प्रकरण आहे आणि हा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झालाय. हजारो लोकांनी त्याला लाईक केलंय, बऱ्याच लोकांनी त्याला शेअर केलंय, तर अनेकांनी मोठ्या प्रमाणात कमेंट सुद्धा केलेल्या आहेत, कारण की तो व्हिडिओच त्या पद्धतीनं आहे. एक अठरा वर्षाची पोरगी पंचावन्न वर्षीय तिच्या मेवण्याबरोबर लग्न करायचं म्हणते, त्याच्या प्रेमात पडली आणि प्रेम नेमकं कसं झालं, काय झालं हे जेव्हा ती सांगते तेव्हा म्हणते की तिच्या मोठ्या बहिणीचं दुखत होतं, तिची तब्येत खराब होती, तेव्हा ही त्यांच्या इथं कामाला जायची, स्वयंपाक करायला जायची, तेव्हा तिची आणि तिच्या मेवण्याची जवळीक वाढली, दोघांचं एकमेकांबद्दल प्रेम वाढलं आणि प्रेम वाढल्यानंतर त्या दोघा जणांनी आता लग्न करायचा निर्णय घेतला. आता तिचं अठरा वर्ष वय पूर्ण झाल्यामुळं ती काहीही करू शकते, काहीही निर्णय घेऊ शकते असं सुद्धा काही जण म्हणतात. पण मात्र ज्या पद्धतीनं ते पंचावन्न वर्षाचा पुरुष आहे त्याला सुद्धा काही गोष्टी कळायला पाहिजे. त्याच्या पोरीच्या वयाची ती पोरगी आहे आणि तो सुद्धा तिच्यासोबत लग्न करायला तयार झाला आहे, म्हणून अनेकांनी कमेंटमध्ये त्यांचा उद्धार केलेला आहे. पण मात्र ज्या पद्धतीने हे संपूर्ण प्रकरण घडलं, हे प्रकरण आपल्याला कुठेतरी बनावट वाटतं, कारण की हा जो व्हायरल होणारा व्हिडिओ आहे हा कुठला आहे याची अधिकृत माहिती मिळालेली नाही. पण मात्र भाषेवरून आपल्याला वाटतं की हा व्हिडिओ बिहार, झारखंड किंवा उत्तर प्रदेशच्या काठावरचा हा व्हिडिओ असू शकतो आणि त्या परिसरातले लोक सध्या सोशल मीडियावर अशा पद्धतीचे व्हिडिओ व्हायरल करून स्वतः प्रसिद्ध होत आहेत, व्हायरल होत आहेत आणि सोशल मीडियावर आपली वेगळी ओळख निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत. आता हे सगळं बनावट आहे, त्यांनी व्हायरल आणि प्रसिद्ध होण्यासाठीच केलेलं आहे. असं जरी असलं किंवा तसं जरी असू शकलं असलं पण मात्र तरी सुद्धा ही गोष्ट चांगली नाही. ती अठरा वर्षाची पोरगी आहे, ती पंचावन्न वर्षाचा पुरुष आहे. या दोघा जणांचं नातं अशा पद्धतीनं दाखवणं किंवा अशा पद्धतीचं कृत्य करणं, लोकांना सांगणं योग्य आहे का? जर तुम्हाला प्रसिद्ध व्हायचं, व्हायरल व्हायचं तर तुम्ही काहीतरी समाज हिताच्या गोष्टी सांगा, त्याच्यामधून लोकांचं काहीतरी भलं होईल हे सांगा. पण मात्र व्हायरल व्हायचं, प्रसिद्ध व्हायचं म्हणून काही करायचं, काही बोलायचं, नात्याला काळीमा फासणाऱ्या घटना करायच्या, असं करून कोणी प्रसिद्ध आणि व्हायरल होतं का, असा प्रश्न आपल्या या ठिकाणी पडतो. परंतु ज्या पद्धतीने हे सगळे प्रकार सध्या सोशल मीडियावर वाढत चाललेत त्याला यासह आणखी काय काय कारणं असू शकतात, किंवा मोबाईल हातामध्ये आल्यामुळे हे सगळं वातावरण बिघडत चाललंय का? तुमच्या भावना नेमक्या काय आहेत ह्या अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगायचं काम आपण या ठिकाणी करत असतो.